हिंदुस्थानामध्ये आज रामनामाचा जप चालू आहे. कित्येक वर्षानंतर रामाच्या मंदिराचा जीर्णोद्धार होत आहे आणि सगळं भारतमय राम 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 हा भारतमय झालेला आहे. आणि
याचा उद्देश एवढाच आहे की आम्ही वारकरी पहिलं नाव रामाचं घेतो, त्याच्यानंतर रामकृष्ण हरी असा आम्ही उच्चार करतो. मग जे रामप्रभूचं नाव आमच्या हृदयात आहे ते आता त्या ठिकाणी आम्हाला जाता येत नाही, परंतु आमच्या इथं वडाळा विठ्ठल मंदिराच्याच बाजूला राम मंदिर आहे, मग त्या ठिकाणी आम्ही जाऊन हा आनंद उत्सव साजरा करतोय. इथून दिंडी विठ्ठल पंढर आमचा प्रति पंढरपूर विठ्ठल हे नाव जे ऑल इंडियामध्ये गाजतं, एक नंबर आहे पांडुरंग पंढरपूरचा आणि 2 नंबर मुंबईचा, 1 नंबर मानला जातो तो प्रति पंढरपूर विठ्ठल मंदिर. मग अशा पद्धतीत आम्ही पांडुरंगाच्या तर्फे रामाला भेटण्यासाठी चाललेलो आहोत, असं आमचं सर्वांचं नियोजन आहे. सगळे आमचे वारकरी हे जे आहेत पाठीमागे हे आनंदात आणि खुशीत आहेत. जे स्वप्न वर्षानुवर्ष बघत होतो ते आता ह्या ठिकाणी साकार झालेलं आहे, म्हणून आनंदामध्ये आहोत आम्ही सर्वजण. बस, जय श्रीराम.
सूर्यनारायण जवळजवळ येतोय डोकेवरती लवकरच. जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, मग या विठ्ठले कृपा केली. तरुण बलवान व्हावा, नुसता बलवान महाराज नाही.
मंगलमय वातावरणामुळे आम्ही या तमाम हिंदुस्थानातील तमाम हिंदूंना या उत्सवाचा, या सोहळ्याचा सर्वांना शुभेच्छा देतो. आणि आम्ही पतित पावन संघटना आणि महाराजा ग्रुप या दोन्ही संलग्न होऊन आम्ही भोईवाडा परळ येथे हा भव्य दिवस छोटा मोठा का होईना हा उत्सव आम्ही प्रयत्न करत आहोत.
जय श्रीराम, सियावर रामचंद्र की. आज आमचा सगळ्यांचा भाग्याचा दिवस आहे. 500 वर्षानंतर रामलल्ला आज अयोध्यामध्ये विराजमान झालेले आहेत. हा असा ऐतिहासिक क्षण आहे आणि त्या ऐतिहासिक क्षणाच्या आम्ही सगळे साक्षीदार आहोत, याचा आम्हाला फार फार आनंद आहे. कारण गेली कित्येक वर्ष राम मंदिराचा प्रश्न चालू होता, परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या यांच्या मार्गदर्शनाखाली आणि संपूर्ण देशवासियांच्या आशीर्वादानं आज त्या ठिकाणी रामलल्लाची मूर्ती विराजमान झालेली आहे. आणि संपूर्ण हिंदुस्थानासाठी नाही तर संपूर्ण जगातील लोकांसाठी एक मोठं श्रद्धास्थान आज ठरलेलं आहे राम मंदिर आणि संपूर्ण जगामध्ये जल्लोषात हा कार्यक्रम पार पडला जातोय. कुठेही कसल्याही प्रकारचं जातीभेद नाही, पक्षपाती नाही, सगळे लोक मिळून मिसळून या आजच्या कार्यक्रमामध्ये सामील झालेले आहे. मी विशेष करून माझ्या मतदारसंघाचा उल्लेख करेन की माझ्या मतदारसंघामध्ये 60% मुस्लिम आहेत, परंतु ते सगळे सहभागी आहेत आमच्या आजच्या कार्यक्रमामध्ये. ह्या इथली जशी आमची शाखा आहे तशी त्या तिकडेही शाखा आहे, त्या ठिकाणी आम्ही लाडू वाटप कार्यक्रम घेतलेला आहे, लोकांचा सत्कार घेतलेला आहे, असे वेगवेगळे कार्यक्रम तिथे घेतले. आमचे तिथले शाखा प्रमुख मुस्लिम आहेत, परंतु तेही त्या कार्यक्रमात सामील होणार आहेत.